मोहोळ तालुक्यातील कामती येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने निष्ठावंतांचा युवा संवाद मेळावा संपन्न झाला. संवाद मेळावा सुरू होण्याअगोदर मोहोळ येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार मेहबूब शेख, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी युवक अध्यक्ष यांनी घातला. तसेच युवा मेळावा आयोजक ॲडव्होकेट पवन गायकवाड व युवक अध्यक्ष विठोबा पुजारीही उपस्थित होते. तर युवकांनी शेख यांच्या स्वागतासाठी मोटरसायकल रॅली काढून सर्वांचे लक्ष वेधून घेतले होते. मोहोळ विधानसभा मतदारसंघातील शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच सय्यद बरवडे आणि कामती येथे मेहबूब शेख यांच्या हस्ते शाखांचे उद्घाटन करण्यात आले. कामती येथील युवा मेळाव्यास ॲडव्होकेट पवन गायकवाड, विठोबा पुजारी, मेहबूब शेख, बळीराम काका साठे आणि इतर मान्यवरांनी उपस्थितांना मोलाचे मार्गदर्शन केले. यावेळी पदाधिकारी व कार्यकर्ते यांना शरदचंद्र पवार साहेबांचे विचार तळागाळात पोहोचवण्यासाठी कार्य करण्याचे आवाहन करण्यात आले. पवन गायकवाड व मेहबूब शेख यांनी हे आवाहन केले. सदरील मेळाव्याला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष बळीराम काका साठे, तालुका अध्यक्ष विनयकुमार पाटील, युवक जिल्हाध्यक्ष गणेश पाटील, ॲडव्होकेट पवनकुमार गायकवाड, युवक तालुका अध्यक्ष विठोबा पुजारी, महेश माने, हिंदुराव देशमुख, ॲडव्होकेट सोनम पवनकुमार गायकवाड, सूरज जाधव आदी प्रमुख मान्यवर व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मेळाव्याचे आयोजन लीगल सेलचे प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट पवनकुमार गायकवाड यांनी केले होते. सूत्रसंचालन जीवन मोहिते यांनी केले.
शेख साहेब, आज तुम्ही दौऱ्यावर आला आहात. दौरा नेमका कशासाठी आहे, काय आहे नेमकं?
असं आहे की आमच्या पक्षाचे पवन गायकवाड यांनी निष्ठावंताचा युवक मेळावा घ्यायचा मनोदय माझ्याकडे व्यक्त केला आणि मोहोळ तालुक्यात निष्ठावंताचा युवक मेळावा घ्यायचा आहे आणि आपण आलं पाहिजे अशी विनंती केल्याच्या नंतर शरद पवार साहेबाला मानणाऱ्या निष्ठावंत युवकांना भेटलं पाहिजे म्हणून आज या ठिकाणी आलोय आणि आता थोड्या वेळाने आमचा काही वेळाने तो मेळावा आणि काही शाखेचं उद्घाटन युवकच्या त्या ठिकाणी करणार आहे.
सध्या दोन्ही उमेदवार महायुती महाविकास आघाडीचे निवडून आलेले आहेत. त्यानंतर तुमचा युवकचा हा दौरा आहे. आगामी काळात निवडणुकांसाठी ह्या सीटा आणण्यासाठी हा मानला जातोय का दौरा?
असं आहे की ज्या दिवशी 20 मे ला शेवटचं मतदान झालं पाचव्या टप्प्यातलं, 21 मे पासून जयंत पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही त्या ठिकाणी पुढच्या विधानसभेच्या निवडणुकीची तयारी केलेली आहे. त्यामुळे हा विधानसभेपर्यंत आमचे दौरे हे सुरूच राहणार आहे.